हाय, नमस्कार सर्वांना. Welcome आहे तुम्हा सर्वांचं गीता व्लॉग्समध्ये. तर रोज सकाळच्या भाजीचं टेन्शन आणि कोणाकोणाच्या घरात बघा रोज सकाळी पातळ भाजी लागते आणि कोणाकोणाच्या सुकी लागते. तर आमच्या घरात रोज सकाळी पातळ भाजी पाहिजे मुलांना. तर रोज रोज पातळ भाजी काय करायची, टेन्शनच आहे. तर बघा आज मी बनवणार आहे डाळ वांग. त्यासाठी मी बारीक कापलेला कांदा आणि बारीक केलेला लसूण, जिरं आणि त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकलेली आहे तेलात. त्यानंतर लाल तिखट, हळद, मीठ, जे काय मसाला असेल आपला ते मसाला टाकलेला आहे. त्यानंतर एक टोमॅटो टाकलेला आहे त्याच्यात आणि तेलातच 2-3 वांगी होती ती बारीक कापलेली वांगी टाकलेली आहे आणि त्याला मस्त मिक्स केलेलं आहे. त्यानंतर शिजलेली डाळ त्याच्यात टाकलेली आहे आणि तुम्हाला पाहिजे तसं पाणी तुम्ही घालू शकता त्याच्यात. तर एक नंबर लागते गरम गरम भातासोबत डाळ वांग आणि भात. सोलापुरी जसं डाळ भात असतो ना, सेम टू सेम तसंच लागते चवीला, एक नंबर लागते बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.